नमस्कार मित्रांनो, मी गजानन स्पोर्ट्स मराठीमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, आपण पांडू देवमारे, विराज लांडगे सरांचा इंटरव्ह्यू घेतला होता. त्या इंटरव्ह्यूनंतर आम्हाला खूप कमेंट्स येत होता की महाराष्ट्रातल्या अजून कबड्डी प्लेअरला घेऊन या स्पोर्ट्स मराठीवर. मित्रांनो, तुमच्यासाठी अजून एक कबड्डी खेळाडू घेऊन आलेलो आपण, तो म्हणजे nandurbar संघाचा कर्णधार. राज्य अजिंक्यपद स्पर्धा जी झाली आहे या स्पर्धा nandurbar संघाला सेमीफायनलमध्ये पोहोचवणारा कर्णधार ऋषिकेश दादा बनकर. ऋषिकेश दादा, तुझं स्वागत आहे स्पोर्ट्स मराठीवर. सर्वप्रथम ऋषिकेश दादा, मी तुला विचारेल, तू भरपूर संघाकडनं खेळलेला आहेस, सुरुवात कशी झाली तुझी कबड्डीची, आम्हाला जाणून घ्यायला नक्की आवडेल.
सातवी आठवीपासून खेळत होतो शाळेमध्ये, पण ते शाळेतले खेळ म्हणजे गावठी वगैरे असे काही त्यातलं नॉलेज नाही, स्किल नाही. मग 11वीत ज्यावेळेस मी कॉलेजला आलो त्यावेळेस तिथे प्रॅक्टिस वगैरे चालायची, तिथे क्लब वगैरे होते. मग तिथनं कॉलेजमधनं 11 19 खेळलो. मग तिथं क्लबची प्रॅक्टिस, मग तिथं दादा वगैरे भेटले, त्यांनी बोलवलं. तिथनं क्लब चालू जॉईन केला. मग तिथनं एक वर्ष खेळलो, एकच वर्ष मी 19 खेळलो. तिथनं ओपन, बाकी मी काहीच खेळलो नाही, कुमार नाही, किशोर नाही, डायरेक्ट ओपन चालू केलं तिथनं. मग तिथनं आवड लागली. तसंच मग कॉलेज वगैरे करत करत मग इथपर्यंत पोचलो मी आतापर्यंत.
दादानी जेव्हा तो पहिल्यांदा बोलवलं तेव्हा काय वाटलं की तुला दादानी बोलवलं म्हणजे?
म्हणजे मला माहीत होते दादा प्रो kabbadi प्लेअर आहेत असे वगैरे, फक्त ते शिकवत होते. नंतर समजलं तिथं जॉईन झाल्यावर वगैरे दादा प्रो kabbadi खेळले आहेत, असे असे मोठे प्लेअर आहेत. मग समजलं, मग मी त्यांचे व्हिडिओ वगैरे पाहिल्या, मग तो क्लब जॉईन केला. मग तो
म्हणजे Baramati sports club,
Baramati sports club.
Baramati sports क्लबमध्ये तू आत्तापर्यंत खेळतोय, त्या baramati स्पोर्ट्स क्लबमध्ये खेळण्याचा अनुभव कसा आहे तुझा? तिथले खेळाडू वगैरे, सरांचं मार्गदर्शन?
तर सर स्वतः प्रॅक्टिस आमच्यात करतात, असं नाही की दुसरं कसे कोच येतात शिकवतात बाहेर, असं नाही. ते स्वतः प्रॅक्टिस स्वतः किट करतात, आतमध्ये उतरतात, प्रॅक्टिस करतात आमच्यासोबत, आमच्यासोबत मॅच पण खेळतात. असं नाही की बाहेर बसून कोचिंग, आत खेळून इन सेवन खेळून ते मॅच कोचिंग करतात, बाहेर बसून नाही. त्यामुळं त्यांच्यामुळे आम्ही भरपूर ठिकाणी म्हणजे फायनल्स खेळतो. असं नाही की आम्ही माघारी आहात, फर्स्ट सेकंड थर्डमध्ये खेळतो आमची अशी baramati टीम.
पोडियमवर फिनिश होतोय तुम्ही.
हां
दादोसा सर जे आहेत ते खूप दिग्गज मानले जातात कबड्डी खेळामध्ये, प्रो kabbadi खेळलेले, त्यांचं प्रशिक्षण पण खूप असं नावाजलेलं आहे.
हां हां हो, त्यांनी NIS वगैरे केलं ना त्यामध्ये, म्हणजे प्रशिक्षण घेतलं कबड्डीचं.
मग त्या सरांच्या अंडर प्रशिक्षण घेण्याचा अनुभव का, कबड्डीमधले बारकावे काय काय सांगतात?
आता त्यांचं कसं NIS वगैरे आलं ना, त्यातलं नॉलेज वगैरे भरपूर आहे त्यांच्याकडे. त्यातलं वेगवेगळे स्किल, आता हँडटीचे स्किल, बोनसचे वेगवेगळे स्किल, असे वेगवेगळे स्किल त्यांच्याकडून भरपूर शिकायला भेटतात. ते स्वतः रेडर आहेत लेफ्ट, आणि मी पण, माझी पण लेफ्ट रेडर साईड, त्यामुळे त्यांचं बघून मी भरपूर शिकलो. काय
बरोबर. आता मी भरपूर अशा स्पर्धा बघितल्या ज्यात तू डिफेंडिंगसुद्धा एकदम जबरदस्त चांगली करतो, रेडर तू ओळखलाच जातो, ऑलराऊंडर.
ते कसं आता हाताखाली रेडर वगैरे आला, मग हाताखालनं ते डायरेक्ट कॅच बेस्ट, म्हणजे ते माझे फेवरेट कॅच आहे, दुसरी जमत नाही, फक्त तेवढीच हाताखालून डाय.
हां हां हां. आता जेव्हा 71वी राज्य अजिंक्यपद स्पर्धा निवड चाचणी होणार होती त्यावेळेस जेव्हा तुमचा संघ ठरत होता त्यावेळेस तुला कर्णधार म्हणून निवडलं, त्यावेळेस तुला कसं वाटलं की आता एवढ्या मोठ्या संघाचा आता मी कर्णधारपद भूषवणार आहे?
म्हणजे माझ्या वाटत नाही मला करणं पाहिजे वगैरे, मला आवडतं, म्हणजे ते अशीच नाही की मला करणार पाहिजे असं, मला फक्त खेळायचं, आपल्या टीमसाठी खेळायचं एवढंच. मग करणार पण मग ते दडपण असतं ना करणार पद, मग त्या घेत नव्हतं, म्हणजे म्हणजे आवडत नव्हतं, मी जातच नव्हतो, जा म्हणलं ते कधी ह्याला जात नव्हतो, जात नसायचं.
कर्णधार पदासाठी नाही <laughs> नव्हता.
त्यामुळे फ्री माइंड खेळायची सवय ना, त्यामुळं ह्या वर्षी भेटलं दडपण वेगळंच. पण दादा म्हणले काय नाही, फर्स्ट टाईम आहे, खेळशील तू चांगला. मग दिलं मला त्यांनी, मग चांगली प्रॅक्टिस वगैरे केली आम्ही, कॅम्प वगैरे लागला आमचा baramati, प्रॅक्टिस वगैरे चांगली केली आम्ही सर्वांनी. मग पहिल्याच माझ्या कॅप्टनशिपमध्ये आम्ही फर्स्ट टाईम nandurbar जिल्ह्याने थर्ड प्लेस मारले आम्ही.
आता महाराष्ट्रात आपण कबड्डीमध्ये बघतो खूप खूप भयानक स्पर्धा आहे, प्रत्येक राज्यात स्पर्धा आहे.
खूप कॉम्पिटिशन चालू आहे.
पण आपण शक्यतो बघतो की पुणे मुंबईचे संघ टॉप करतात.
हां, पुणे मुंबई संघ
आता पुणे मुंबईचे संघ जरी असेल तरी तिथे बाहेरून खेळाडू येतात त्यांच्याकडे, म्हणजे महाराष्ट्र राज्यातनं खेळाडू येतात.
येतात. हां,
पण nandurbar संघ पण मजबूत मानला जातो. पण एक ह्या वर्षी काय फरक पडला की यावर्षी डायरेक्ट संघाने तिसरं स्थान मिळवलं.
आदिवासी जिल्हा म्हणून समजा जायचा, म्हणजे असे प्लेयर वगैरे आम्ही तिथनं खेळतो. मग आम्ही क्वार्टर सेमी नाही पण क्वार्टर प्री क्वार्टर खेळायचो. गटात nandurbar कधीच हरला नाही. गट असा म्हणजे बाकीचे कसे गटात हरतात, तसं nandurbar जिल्हा अजून एकदा पण गटात निघाला.
गटातनं डायरेक्ट बाहेर जातात ते.
कुमार, किशोर, कुमारला पण थर्ड प्लेस आहे, किशोरला पण आता सेकंड प्लेस आहे nandurbar जिल्ह्याला थर्ड प्लेस, आता ओपनला पण थर्ड प्लेस लागली. nandurbar जिल्हा मुलांमध्ये आता प्लेसमध्ये तिन्ही गटामध्ये किशोर, कुमार, ओपन.
दादासाहेब सरांनी आता जेव्हा तुम्ही गटात जेव्हा टॉप केलं तुम्ही, तेव्हा तुमचा सामना क्वार्टर फायनलमध्ये कोल्हापूर संघासोबत होता.
हां, कोल्हापूरसोबत
कोल्हापूर संघासोबत, कारण कोल्हापूर संघ पण मजबूत मानला जातो, प्रो कबड्डीचे प्लेअर आहेत त्यांच्या ह्याच्यात.
मजबूत होता, मजबूत. हां हां,
मग त्या सामन्यासाठी तुमची तयारी कशी केली होती?
दादाच तर बोलले चांगला संघ, त्यांना काय कमी समजून, आपण पण चांगले, ते पण, म्हणजे संघ कोणाला कोणी सांग, फक्त आपल्या आपण चांगलं बेस्ट द्या टीमसाठी आणि सर्वांनी एकजुटीने खेळा तर आपण जिंकू शकतो, 100% जिंकणार.
हां, बरोबर.
दादाला हे माहीत होतं. पण दादा शिवाय आमच्याकडे लीड, त्यांच्याकडे लीड गेलं, आमच्याकडे एकच प्लेअरला जयेश, जयेशने 3 पॉईंट मारले तर आमच्याकडे लीड आलं.
हो हो, बरोबर.
तिथं आमची टर्निंग मॅच जयेशने केली, ते आम्ही कोल्हापूर आम्ही समज आता आमची मॅच जाते का असं, तर शेवट राहिली होती ना मॅच, पण जयेशने 3 पॉईंट मारले आणि आम्ही ती मॅच जिंकलो.
मग क्वार्टर फायनल जिंकल्यानंतर काय संघामध्ये चर्चा काय चालली होती?
म्हणजे फर्स्ट टाईम सेमीला गेलो ना, मग खूप आनंद सगळ्यांचा, जल्लोष वगैरे, सर्व खुश होते दादा वगैरे, म्हणजे फर्स्ट टाईम थर्ड प्लेस वगैरे, म्हणजे सेमीला पोचलो त्यामुळे सर्वच खुश वगैरे होतो.
हो. दादासुद्धा nandurbar संघाकडनं खेळलेले आहेत, मग त्यांची पण इच्छा भरपूर होती की आपल्या संघाने सेमीफायनल फायनल गाठावी आणि त्यांची त्यांची इच्छा तुम्ही पूर्ण केली.
हो, त्यांची खूप इच्छा होती.
त्यानंतर कसं सरांनी काय सांगितलं, जे क्वार्टर फायनल झाली त्यानंतर सरांनी तुम्हाला काय मार्गदर्शन केलं?
हां, दादा म्हणले आपण इथंच नाही थांबायचं, आपल्याला फायनल मारायची, आपण ह्यासाठी नाही आलो आपण थर्ड प्लेस, आपल्याला म्हणजे सेमीत आलो म्हणजे आपल्याला अजून तिथंच थांबायचं नाही, आपल्याला फायनल खेळायची. ह्या दृष्टीने दादाने म्हणले, बोलले सगळ्यांना, मीटिंग घेतली, आपल्याला फायनल खेळायची, चांगली तयारी करायची, आपण इथं खेळलो तरी महाराष्ट्र सर्वांना दिसणार, तर आपल्याला सगळे पोचणार, मग विचारणार. जर खाली हरलं त्यांना कोणी विचारत, म्हणजे विचारत मग चांगले टॉपचे असले तर, असं नाही.
बरोबर.
जर आपण सगळे खेळतो, सगळ्यांना विचारले जातील बाबा nandurbar प्लेस खेळली, चांगली खेळली पोरं एकजुटीने, असं आमची स्ट्रॅटजी झाली.
आता तुमची सेमीफायनल मॅच होती पुणे ग्रामीण संघाविरुद्ध.
पुणे ग्रामीण.
पुणे ग्रामीण संघ मजबूत मानला जातो कबड्डी क्षेत्रातली.
हां, त्यांनी हां.
आणि मी स्वतःच तो सामना पाहत होतो. तो सामना पाहत असताना एवढा चुरशीचा सामना झाला तो, आणि त्या सामन्यात असं दिसत होतं की एका क्षणी सामना इकडे, एका क्षणी सामना इकडं, शेवटपर्यंत लढले.
शेवटपर्यंत इकडं तिकडं झालं.
पण थोड्याशा डिफेन्समधल्या चुका राहिल्या असत्या.
थोड्या हां, डिफेन्समधल्या थोड्या चुका जर सांभाळल्या असतं डिफेन्सने तर 100% आम्ही पुणे ग्रामीणला मारलं असतं, फायनलला पोचलो असतो आम्ही.
आता मी जे ती स्पर्धा स्वतःहून फॉलो केली होती, त्यामुळे मी त्या स्पर्धेत प्रत्येक खेळाडूला बघत होतो, ऑब्झर्व करत होतो. त्यात ऋषीदादाला मी पाहिलं की ऋषीदादा कर्णधार असून एवढा कबड्डीच्या खेळात शांत प्लेअर नसतात, खूप आरडाओरडा चाललेला असतो, छोट्या छोट्या चुका होतात डिफेंडरकडनं, रेडरकडनं, एकदम छोट्या छोट्या चुका होऊन त्याला त्याचा संघावर परिणाम होतो. मग कर्णधार म्हणून तो एवढा शांत कसा राहू शकतो?
ते पहिल्यापासून सवय म्हणजे शांत, म्हणजे असा का एखादा पॉईंट पंचांना नाही दिला की रिॲक्शन देतात ते दुसरे प्लेअर की पंच मारलाय पॉईंट मी असं तसं, ते मला आवडत नाही.
हम्म, हम्म, हम्म,
म्हणजे परत मी परतो तेच पॉईंट, म्हणजे ते घेण्याचा प्रयत्न करतो की मी केलता ते प्रयत्न सक्सेस होता, पण अंगावर नाही जात पंचांच्या, म्हणजे बोलत नाही, करून दाखवतो मी, बोलत नाही.
हम्म, हम्म, हम्म. दादा, तू आता विविध संघाकडनं, म्हणजे व्यावसायिक संघाकडनं खेळलाय, बँकेच्या संघाकडनं खेळलाय, nandurbarकडनं खेळलाय, baramati स्पोर्ट्स अकॅडमीकडनं खेळलेला आहेस, तर सर्वात जास्त मज्जा तुला कुठल्या संघाकडनं खेळताना येते?
अकॅडमीच्या, baramati स्पोर्ट्स अकॅडमी, कारण सगळे आपले जवळचे कंटिन्यू त्यात प्रॅक्टिस करतो आपले असतात, त्यामुळे ते खेळण्यात मजाच वेगळी, बाहेर खेळण्यात आणि आपल्या संघात खेळण्यात मजाच वेगळी असते.
अकॅडमी. हम्म, हम्म. baramati स्पोर्ट्स अकॅडमीमधला एक आवडता खेळाडू कुठला तुझा, म्हणजे तुझ्यासोबत त्याला कॉम्बिनेशन जबरदस्त आहे तुझं?
दीपक शिंदे.
दीपक शिंदे, बरोबर, लेफ्ट कॉर्नर.
हां
जयेश महाजन आणि श्रेयश उमरदंड हे दोन खेळाडू तुझ्या अंडर खेळत होते कर्णधार पदाखाली, जे की आता प्रो कबड्डीसाठी चाललेले आहे, तर त्या दोन खेळाडूबद्दल जरा सांगशील आम्हाला?
हां हां. तर श्रेयश खूप म्हणजे प्रॅक्टिस वगैरे मेहनत मन लावून वगैरे करतो, त्यामुळे ते प्रोमध्ये पण मागल्या सीझनला होता, पहिल्याच मॅचला त्याच्या हा इंजुरीमुळे तो बाहेर आला, ह्या वर्षी चांगला खेळतो.
हम्म, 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 हम्म,
आणि जयेश पण, जयची पहिलीच ती प्रो kabbadi, त्यांनी कुमार वगैरे चांगला खेळला, कुमारला युवा सिरीज चांगला खेळला, त्यामुळे आता प्रोला पण तो चांगला खेळेल, त्यात चांगला बेस्ट तो देईल.
हम्म, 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 हम्म. kabbadi सुरू करण्याच्या अगोदर एखादा खेळाडू तुझा आपल्या आवडीचा असतो.
हां,
कबड्डीमध्ये तुझा आवडीचा खेळाडू आत्ताचा आणि आधीचा कुठला काय?
ना आधीचा वगैरे नव्हतं, पण आत्ताचा आकाश शिंदे.
आकाश शिंदे आवडतो. आकाश शिंदे का आवडतो बरं?
जे चांगला स्वभाव त्याचा, त्याची वागणूक वगैरे, म्हणजे त्याचं मनमिळाऊ स्वभाव वगैरे चांगला आहे, म्हणजे सगळ्यांना सांभाळून घेतो वगैरे असं.
हम्म, हम्म, हम्म. एशियन गेम्समध्ये गोल्ड मेडल मिळाल्यानंतर तू त्याला काय बधाई वगैरे दिली होती?
हो, त्याला कॉल चांगलं म्हणजे कॉम चांगले संपर्क वगैरे, त्याला मेसेज वगैरे केला होता.
हम्म, हम्म. म्हणजे एकदम शांत खेळाडू, तेवढाच दर्जेदार खेळाडू सुद्धा आहे तो.
शांत खेळाडू. हां. हो, त्यात
आत्ताही कॅम्पमध्ये तुम्ही एकत्र होते महाराष्ट्राच्या.
आम्ही कॅम्पमध्ये पण एकत्र होतो, मॅच लागली एक टीममध्ये पण एकत्र होतो, तर म्हणजे त्या तुम्हाला सांगायचं असे पॉईंट मार, तो म्हणजे कॅच झाली तरी सांभाळून सांगायचा, तू मारतो पॉईंट, तो सांभाळून सांगायचा, सांगायचा तो मारतोय पॉईंट, हे मार हे कर, सांगितलं ते केलं की त्याला व्हायचं माझं, मग तिथे पॉईंट लागायचे मला त्याचे, ते सांगितलं.
हम्म, हम्म. ते तो एक चांगला कर्णधार सुद्धा आहे असं म्हणता येईल.
हा, चांगला कर्णधार सुद्धा. हां, नाशिक जिल्ह्याचा कर्णधार सुद्धा तो. हां, तो आता बीच पण kabbadi खेळला ना, त्यांनी थर्ड प्लेस मारली बीच नाही.
जिल्हा बघितला आपण, नॅशनल बीच kabbadi स्पर्धेमध्ये महाराष्ट्राने तिसरं स्थान मारलं, त्यात कॅप्टन होता.
हां. आकाश शिंदे कॅप्टन होता.
अजून
आता त्यांची बीच इंडियाला पण आता 25 तारखेपासून बीच इंडिया आहे, त्यांचं कॅम्प पण लागेल, त्यांचं कॅम्पला आहे आकाश शिंदे आता.
हं, हं. दादा, आता महाराष्ट्रामध्ये भरपूर गुणी खेळाडू आहेत, खूप खूप मेहनती खेळाडू आहेत, त्यातलाच तू एक आहेस. पण तुझ्या नजरेत असा एक कुठला एखादा खेळाडू आहे का, एक दोन खेळाडू जे की आत्ता सध्या महाराष्ट्रासाठी खेळतात आहे, म्हणजे जिल्हास्तरीय खेळतात आहे, पण पुढे जाऊन भविष्यात प्रो कबड्डी लीगमध्ये किंवा महाराष्ट्राच्या संघातही असतील असे?
आणि समीर डोकळे म्हणून आहे, चांगला खेळाडू, लेफ्ट रेडरच आहे, चांगला मित्र पण आहे माझा, चांगला बँकेकडून खेळला आहे, चांगल्या व्यावसायिक संघातून खेळला आहे, महिंद्रा अँड महिंद्रा.
हं, हं. हं, हं. हं, हं.
आता कॅम्पला पण होता प्रोच्या, पण काय कारणास्तव नाही झालं. चांगला गेम वगैरे आहे, 1-2 वर्ष चांगला, पुढल्या वर्षी नक्की खेळ.
हं, हं. हं, हं.
अजय सोळंके एक आहे, त्याच्या इंजुरीमध्ये आत्ता बाहेर, पण ते इंजुरी ते रिकव्हरी करतोय.
हं. हं, हं. पण मला तातोसा सरांबद्दल एक स्पेसिफिक गोष्ट जाणून घ्यायची की त्यांची एखादी गोष्ट आहे की जी खूप वेगळी आहे आणि ती खूप इम्पॅक्टफुल पडते प्लेअरमध्ये प्रशिक्षण करताना.
आता दादा कसे आहेत, आता सगळ्या आमचं फिटनेस मॉर्निंगला असतो 6:30ला, दादा 6:15ला येतात, सगळ्यांच्या आधी येतात.
हं.
जे उशीर येतात त्यांना पनिशमेंट असते, त्यामुळे सगळे टाईमला येतात.
हं, हं.
6:30ला आमची फॉलिंग वगैरे झाली की स्वतः रनिंग करतात, असं नाही की ते आमच्यासोबत रनिंग करतात, फिटनेस करतात, अजून पण फिटनेस वगैरे करतात.
हं. हं, हं.
फिटनेस झाले की ते सगळं जवळ सगळे जात नाही तोपर्यंत जात नाहीत.
हं, हं.
सर्व रूमवरती वगैरे गेल्या मग दादा जाणार. संध्याकाळी 5ला प्रॅक्टिस असते, 5:30ला ते 5:15ला येणार, बसणार सगळे आले वगैरे ते प्रॅक्टिस. आता आता त्यांनी बंद केली नाही, तर आधी प्रॅक्टिस आमच्यात करायचे.
हं, हं.
मग शिकवतात मुलांना, म्हणजे कवर वगैरे लावले की शिकवतात, हे करा ते करा, असे मारा पॉईंट. मुलींची प्रॅक्टिस घेतात तेच.
हं, हं.
त्यांच्याकडे स्किल एखादी कोच म्हणा ते आतमध्ये उतरून मध्ये प्रत्यक्षात ग्राउंडमध्ये उतरून आणि बाहेर बसण्यात वेगळा फरक.
हं, हं.
ते आतमध्ये उतरून सांगतात हे करा ते करा, हे स्किल करा. माझ्या नजरेत best coach.
Best best आता baramati स्पोर्ट्स अकॅडमीमध्ये टोटल किती kabbadi प्लेअर सध्या खेळत आहेत, प्रॅक्टिस करत आहेत?
टोटल प्रॅक्टिससाठी तर साधारण 50-60 मुलं आहेत, मुली मुलं धरून 50-60.
हं, हं.
त्यांची प्रॅक्टिस दादा स्वतः घेतात, फिटनेस वगैरे.
आता kabbadi खेळताना खेळाडूंचा आहार, त्यांचं रोजचं डेलीचा व्यायाम खूप महत्त्वाचा असतो.
डाईट खूप महत्त्वाचा.
मग तुझा मला डाएट, प्रॅक्टिस रुटीन सांगशील का?
आता प्रॅक्टिस आमची 6:30 असेल तर मी 4:30ला उठतो, पण माझं थोडं एक्स्ट्रा करून म्हणजे थोडा फिटनेस करून परत मी परत लवकर उठून माझं थोडी रनिंग वगैरे सपाट म्हणजे हे करून परत त्यांच्यासोबत परत फिटनेस करतो एक्स्ट्रा.
हं, हं. हं, हं, हं.
ते झालं की डाईट वगैरे, दूध, केळी, अंडी वगैरे झालं की थोडं वेळ रेस्ट घ्यायची, 1-1.5 तास झोप, परत जिम करायची 12 वगैरे, 12 ते 1, नंतर जेवण, परत थोडीफार रेस्ट, मग प्रॅक्टिस 5:30ला जिम, प्रॅक्टिसला 5:30ला, परत संध्याकाळी की 8, 8:30 वाजेपर्यंत ते झाली, जेवण वगैरे झाले की थोडे मी जसा टाईम असेल तसं स्पर्धा परीक्षेचं पुस्तक वगैरे वाचत असतो, अभ्यास वगैरे, असं डेली रुटीन असतं आमचं.
हं. हं, हं. हं, हं. हं, हं, हं. kabbadi खेळताना कसं खेळाडूंना सगळ्यात महत्त्वाचं असतं की इंजुरीपासून लांब राहणं.
इंजुरीपासून
इंजुरीपासून लांब राहणं कसं करतोस तू?
इंजुरी म्हणजे आपण जेवढा फिटनेस वगैरे चांगलं करेन तेवढं इंजुरीपासून लांब आपण.
हं, हं.
मन लावून फिटनेस.
आणि जर एखाद्या वेळेस इंजरी झाली असेल तर त्याच्यातनं रिकवर कसं?
रिकव्हरी मग आपण रेस्ट त्याच्यावरती, आता जी रिकव्हरी झाली तर समजा अँकल झाली त्याच्यावरती व्यायाम वगैरे, म्हणजे पूर्ण प्रॉपर रेस्ट न घेता त्यावरती व्यायाम वगैरे केलं तर ते लवकर बरी होईल.
तुला आता भविष्यात कबड्डीचं काहीतरी डोक्यात चाललेलंच असेल तुझ्या, तू पुढच्या 1-2 वर्षात तू कुठं स्वतःला कुठं कबड्डी खेळताना बघतोयस?
मला खरं आपल्या महाराष्ट्रासाठी खेळायचं आहे, त्यासाठी माझे प्रयत्न चालू आहेत, त्यासाठीच मेहनत वगैरे करतो.
महाराष्ट्र सर्किटमध्ये आता असलम असेल, आकाश असेल, भरपूर असे खेळाडू आहेत.
भरपूर प्लेअर आहेत भाऊ.
तुला काय वाटतं की जे आत्ता सध्याच्या घडीला जे महाराष्ट्रातले खेळाडू आहेत, असलम आणि आकाश तर दोघं जण खेळलेले, भारतासाठी खेळलेलेच आहेत, बाकीचे कुठले खेळाडू आहेत की जे भारतासाठी खेळतील?
आकाश आहेत. हां हां. आता सध्या विशाल ताटे आहे, अजून आदित्य शिंदे, शुभम पटारे आहे, अजून आहेत भरपूर प्लेअर आपले.
आता महाराष्ट्रात आपण प्रो कबड्डीमध्ये पाहतो हरियाणा सगळ्यात 1 नंबरला आहे, महाराष्ट्र 2 नंबरला येतो.
हरियाणा सगळ्यात एक नंबरला. तसं बोलायला की आपला महाराष्ट्रात भरपूर प्लेअर आहेत, पण सध्या ते घेतात हरियाणातलं जास्त.
थोडंसं खेळाडूंना प्रत्येक सुविधा मिळत नाही, त्यामुळं कदाचित आपण थोडा महाराष्ट्र मागं आहे.
हां, आपल्याकडे महाग आहे, महाग आहे.
पण हरियाणात आपण पाहतो की प्रत्येक खेळाडूंना त्यांच्या भरपूर.
सुविधा वगैरे आता नॅशनल झाले की नोकरी वगैरे, तसं आपल्या महाराष्ट्रात कमी आहेत. नॅशनल प्लेअरला नोकऱ्या खूप कमी आहेत आपल्या इथं. तसं बाहेर नोकऱ्या लगेच भेटतात, बाहेरच्या राज्यात देतात ते, तसं आपल्या राज्यात भेटत नाही प्लेअर.
तुला काय वाटतं की सरकारने यासाठी काय करायला पाहिजे?
सरकारने वेगळी काहीतरी मोहीम केली की नॅशनल प्लेअरला वगैरे म्हणजे सरकारी नोकरीत अजून प्राधान्य दिलं पाहिजे, अजून मोबदला दिली पाहिजे.
मोबाईल दिला पाहिजे. आता कबड्डीमध्ये आपण पाहतो दादा की दोन प्रकारच्या कबड्डी खेळल्या जातात, की आपण पारंपरिक मातीवर खेळली जाणारी कबड्डी आणि आत्ता लेटेस्टमध्ये मॅटवर कबड्डी आलेली आहे.
आता मॅटवर
तर या दोन कबड्डी मॅट आणि मातीतला फरक सांगा मला.
तर मातीत म्हणजे इंजुरीचे प्रमाण खूप कमी राहतं मातीत, म्हणजे फक्त चाटणं घासणं एवढं. तसं मॅटवर इंजुरी, मेजर इंजुरी होते का ते हात मोडणं, अँकल, जे मेजर इंजुरी या मॅटवर जातात, मातीत त्या होत नाहीत. फक्त खरचटणे वगैरे ते होतं मातीत वगैरे. तर मातीत काय रेडरला डिफेन्स चांगला चालतो मातीत, कसं रेडरला खूप काय हे करावं लागतं त्यात मेहनत पॉईंट वगैरे. तसं मॅटवरती रेडर खूप पॉईंट मारतं, तसं म्हणजे चांगलं जातं रेडरसाठी पॉईंट मार.
रेडरसाठी मॅट चांगलं आणि डिफेंडर माती चांगली.
आणि डिफेन्ससाठी माती, माती चांगली.
मग तुला कुठल्या आवडतं, म्हणजे मातीवर आवडते की मॅटवर आवडते?
मॅटवरती, मॅटवरती.
ऑब्व्हियसली रेडर असल्या मॅटवरच आवडणार. धन्यवाद दादा, तुझ्या वेळातला वेळ काढून तू आम्हाला इंटरव्ह्यू दिलास त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि दादा आमची एवढीच आशा अपेक्षा आहे, कबड्डी कारकीर्द उंच उंच चालली आहे तशीच उंच उंच जावे, तू महाराष्ट्राकडनं खेळावा, प्रो कबड्डीमध्ये खेळावा आणि पुढे जाऊन भारताकडे खेळावा अशी आमच्या सर्वांची इच्छा आहे.
नक्कीच, नक्कीच.
खूप खूप धन्यवाद.